शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी
व संस्कृती.
मी ज्ञानी होणार.
प्रश्नावली. दिनांक 9 August 2025. प्रश्न पहिला, अणुबॉम्बचा प्रयोग सर्वात प्रथम कोणत्या देशाने कोणत्या देशावर केला? उत्तर, अमेरिकेने जपानवर. प्रश्न क्रमांक 2, भारताचे राष्ट्रीय गीत कोणी लिहिले? उत्तर, बंकिमचंद्र चटर्जी. प्रश्न क्रमांक 3, इन्सुलिनचा शोध कोणी लावला? उत्तर, फ्रेडरिक बेटिंग. प्रश्न क्रमांक 4, बांधवगड राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? उत्तर, मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक 5, उत्तराखंड या राज्याची राजधानी कोणती? उत्तर, डेहराडून. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.